राहिलंय? किती नुकसान झालंय?
काहीच राहिलं नाही, सगळं वाहून गेले आमचं बी.
हां.
आमचं मालक बाहेर निघत नाहीत. माझा मुलगा वारलेला आहे 12वीचा. आम्ही काय खायचं? 4 दिवस झाला आम्ही कुठंच नाही, नुसतं उपाशीत घरी. आम्ही आता काहीतरी करतो दोघं, पण आम्हाला काहीच आधार नाही कुणाचाच.
हां.
शेत आहे पण त्या शेतातलं सगळं वाहून गेले. काय खायचं शेतात? काय पिकणार आहे आता? ज्वारी होती घरात, शेतात पिकवलेली, ती वाहून गेली सगळी. काहीच राहिलं नाही. गाडी वाहून गेली मुलाची माझ्या लावलेली दारातली. ती वारला म्हणून गाडी बिडी आम्ही हप्ता भरतो तर अजून गाडीच, ती पण वाहून गेली. 2 गाय वाहून गेल्या, शेरड वाहून गेली. पाणी आल्याला माहिती नाही, झोपलो होतो. मग माणसं आरडल्यावर तिथं वरी जाऊन थांबलो आम्ही दोघं नवरा बायको. मग आम्ही काय करायचं?
एकच मुलगा होता का?
एक मुलगा होता, एक मुलगी ती गावाला आहे. एकच मुलगा होता, अकॅडमीला शिकाय होता, ती ॲक्शन होऊन वारलेला आहे. माझा मुलगा एकच होता मला. आता कोण काय करायचं? आम्ही कुणाचा आधार आहे?
ही सगळी भीषण अवस्था आहे. प्रगतशील महाराष्ट्रात काय दारिद्र्य आहे हे ह्या घरांच्या स्थितीवरनं आपल्याला पाहायला मिळतंय.